ईशान्य दिशा ही देवतेची दिशा आहे पहा. पूर्व आणि उत्तरेच्या मधली अत्यंत शुभ असणारी ही दिशा आहे आणि तिथला ग्रह हा गुरु आहे. कारण गुरु आपल्याला नेहमी सत्आचार, सत्विचार, सत पद्धतीने वागणं अशा गोष्टी सुचवतो किंवा आपल्याकडून करून घेतो आणि आपल्या आयुष्याची वृद्धी करतो, यश आणि कीर्ती मिळवून देतो. इथला दिक्पाल देवता ही प्रत्यक्ष शिव आहे पहा. आणि शिवतत्व जो शिव आणि शक्ती एकत्रित आहे तो शिव किंवा शंकर हा नंदीवर आरूढ झालेला आहे आणि नंदी हे त्याचं वाहन आहे आणि त्याच्या हातामध्ये शस्त्र कोणतं आहे? त्रिशूल. ज्या वेळेस शंकर त्या प्रसन्न असतात त्यावेळेस डमरू वाजवून आपल्याला ते आशीर्वाद देतात, पण ज्या वेळेस ते क्रोधित होतात त्यावेळेस त्रिशूलाचा वापर करून ते असुरांचा नाश करतात आणि वाईट शक्तींवर विजय मिळवतात. मग या जेव्हा ईशान्य दिशेमध्ये दोष असतो त्यावेळेस आपण जर तिथे त्रिशूल स्थापन केलं किंवा तांब्यावर कोरून ते त्रिशूल ईशान्य दिशेमध्ये स्थापन केलं तर ती देवता म्हणजे प्रत्यक्ष शंकराला आपण तिथे स्थापन केल्यासारखं होतं आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी येणार असतात किंवा विद्याभ्यासात अडचणी येतात त्या सगळ्या किंवा बौद्धिक अडचणी ज्या येतात आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. धन, धान्य, समृद्धी, आराधना, जप आणि तप इथे आपण करू शकतो.